नमस्कार मित्रांनो, 17 ऑगस्ट 2024 रोजी माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना पहिल्या हप्त्याचे वितरण करण्यात येणार आहे. यामध्ये कोणत्या महिलांना या हप्त्याचे वितरण करण्यात येणार आहे? पहिला आणि दुसरा हप्ता हा 17 ऑगस्ट 2024 रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून वितरित करण्यात येणार आहेत. परंतु बऱ्याच महिलांना प्रश्न पडलेला आहे की हा येणारा पहिला आणि दुसरा हप्ता कोणत्या महिलांच्या बँक खात्यात येणार, तर याविषयी संपूर्ण अशी माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. असेच दररोजची माहिती पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली एक नाविन्यपूर्ण योजना म्हणजेच माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत महिलांना प्रति महिना 1500 रुपये अनुदान देण्यात येणार आहेत. यामध्ये 1 जुलै 2024 ते 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्याची प्रक्रिया ठेवण्यात आलेली आहे. यामध्ये आता पहिल्या हप्त्याचे वितरण कोणत्या महिलांना केले जाणार याविषयी जाणून घ्यायचे असेल तर यासाठी आपल्याला ज्या महिलांनी 1 जुलै ते 31 जुलैपर्यंत अर्ज केलेले आहेत आणि त्यांचे अर्ज 31 जुलैपूर्वी पात्र झालेले आहेत अशा महिलांच्या खात्यामध्ये 17 ऑगस्ट 2024 रोजी दोन्ही हप्त्यांचे वितरण केले जाऊ शकते असा अंदाज आहे. 31 जुलैनंतर पात्र महिलांच्या खात्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये पहिल्या आणि दुसऱ्या हप्त्याचे हे वितरण केले जाईल. 1 जुलैपासूनच आपल्याला वितरणाची प्रक्रिया दिली जाणार आहे. म्हणजे आपण ऑगस्ट महिन्यामध्ये जरी पात्र झाला तरी आपल्याला जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यातील अनुदान मिळणार आहे. तर ही छोटीशी अपडेट तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच कमेंट करून कळवा आणि आपल्याला जर माझी लाडकी बहीण योजनेविषयी आणखी माहिती पाहिजे असेल तर agrolive.in गुगलवरती लिहून सर्च.